नमस्कार मंडळी, वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे दही. घरच्या घरी दही कसं लावायचं हे अगदी साध्या सोप्या मेथडमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर रेसिपी पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तर आपण इथे एक लिटर दुधापासून दही कसं बनवायचं तेच आज पाहणार आहोत. तर हे रतिबाचं दूध आहे. तुम्ही जे रेग्युलर दूध वापरता ते दूध इथं तुम्ही घेतलं तरी काहीच हरकत नाही. दूध आपण ना चांगल्या प्रकारे तापून घ्यायचं आहे. जसं आपण रेग्युलर दूध तापून घेतो ना तसं दूध तापून घ्यायचं आहे पूर्ण आपल्याला. आणि हाताला सोसेल बोट आपण घालून ना कोमट असं दूध आपल्याला लागेल ना तिथपर्यंत दूध आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. दूध आपल्याला पूर्णही थंड करून घ्यायचं नाही आहे इथं. तर आता उन्हाळ्याचा सीझन आहे, दूध लवकर दही ना लवकर आंबट होतं, त्याच्यामुळं ना त्यामध्ये आपण ना एक चमचा साखर टाकून घ्यायची आहे आणि एक ते दीड चमचा आपण इथं दही टाकून घेणार आहोत. आणि पूर्ण सायसकट आपण ना हे मिक्स करून घ्यायचं आहे. एक चमचा साखर टाकल्याने काय होतं, दू दही ना आपलं थोडंसं असं गोडसर होतं. दही टाकताना दही अजिबात आंबट घेऊ नका, थोडंसं गोडसर असं दही असेल ना तेच दही इथं वापरा, जेणेकरून तुमचं जे दही तयार होणार आहे ना ते असं गोडसर दही तयार होईल. तर आता आपण पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे दही. आता सध्या उन्हाळ्याचा सीझन आहे, सगळीकडे गरमीचंच वातावरण असतं, त्यामुळं ना दही आपलं पटकन सेट होतं. तर झाकण ठेवून आपण ना चार ते पाच तासासाठी ठेवू शकतो किंवा ओव्हरनाईटसाठी सुद्धा आपण हे किचन वट्ट्यावर ठेवू शकतो, जेणेकरून आपलं दही ना चांगल्या प्रकारे सेट होईल. दुपारी घेतलेलं आहे दही करायला, त्यामुळे मी हे ओव्हरनाईटसाठी ठेवणार आहे. हे बघा ओव्हरनाईट झालेले आहे. दुसऱ्या दिवशी आपलं दही बघा तुम्हाला दिसत असेल किती छान प्रकारे जमलेलं आहे. तर मी तुम्हाला आता हे दही ना कट करून दाखवते. अगदी छान प्रकारे आपलं इथं दही सेट झालेलं आहे. थोडीशी साखर टाकल्यामुळं ना आपलं दही इथं गोडसर पद्धतीने तयार झालेलं आहे. चमच्याच्या साहाय्याने मी तुम्हाला दही काढून दाखवते. हे बघा असं घट्टसर आपलं दही असं इथे तयार झालेलं आहे. मी तुम्हाला दही काढून दाखवते बघा. आता सध्या उन्हाळा आहे, तुम्ही लस्सी, ताक किंवा असं रेग्युलर जरी दही खायचं असेल तर तुम्ही दही हे खाऊ शकता. आणि विकतच्या दह्यापेक्षा घरचं दही कधीही चांगलंच होतं आणि जास्त प्रमाणात तयार होतं. त्यामुळं घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने दही कसं करायचं हेच आज तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. रेसिपीज आज तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि साईडचं बेल आयकॉन बटनही दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. असेल बघा तुम्ही आपलं किती घट्ट असं दही इथं तयार झालेलं आहे. मी तुम्हाला चमच्यावर घेऊन दाखवलेलं आहे बघा. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. याची दह्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एकदा तुम्ही अशा पद्धतीने घरच्या घरी साध्या सिंपल पद्धतीने दही तयार करून बघूया. पुन्हा भेटूया. Bye bye.